तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.
Dhangar समाजाच्या संवैधानिक एस टी प्रवर्गातील आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी दीपक बोराडे यांनी सतरा सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. बोराडे यांच्या आव्हानास प्रतिसाद देत जालना जिल्ह्यातील नव्हे तर राज्याच्या कानाकोपऱ्यातील समाज बांधव बुधवारी चोवीस सप्टेंबर रोजी जालना शहरातील विराट इशारा मोर्चात सहभागी झाले होते. सकाळपासूनच जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेशासह राज्याच्या विविध भागातून लाखोंच्या संख्येनं धनगर समाज बांधव जालन्यामध्ये दाखल झाले. दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी गांधी चमन येथून मोर्चास प्रारंभ झाला. दुपारी पावणे दोन वाजता दीपक बोराडे यांचे व्यासपीठावर आगमन झाले. बोराडे यांनी समाज बांधवांना संबोधित केले. समाज बांधवांच्या गर्दीनं सर्वच रस्ते जाम झाले होते. इमारती, दुकानांवर चढून तरुणांनी ऐतिहासिक सोहळा पाहिला. यावेळी इंदोर येथील होळकर घराण्याचे वंशज भूषणसिंह राजे होळकर, कृषीमंत्री दत्तामामा भरणे, आमदार गोपीचंद पडळकर, प्रकाश शेंडगे, डॉक्टर यशपाल भिंगे, शशिकांत तरंगे, बाळासाहेब किसवे, अभिमन्यू खोतकर, अक्षय गोरंटचाल, घनश्याम हाके यांच्यासह लाखोंच्या संख्येनं समाज बांधव उपस्थित होते. जालना शहरातील गांधी चमन ते अंबड चौफुलीपर्यंत धनगर समाज बांधवांच्या वतीनं इशारा मोर्चा काढण्यात आला. मोर्चानंतर अंबड चौफुलीवरील सभेत सहभागी झालेल्या महिला हातात राष्ट्रमाता महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे ध्वज घेऊन भंडाऱ्याची उधळण करत आंदोलकांनी येळकोट येळकोट जय मल्हार, बाळूमामांच्या नावानं चांग भलं, बिरोबाच्या नावानं चांग भलं, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, राष्ट्रमाता महाराणी अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो, राजे मल्हारराव होळकरांचा विजय असो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अशा घोषणा देऊन संपूर्ण शहर दणाणून सोडले. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, पुणे.
मी तुमच्या बरोबर आहे हे तुम्हाला सांगण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहोत. मला खरं तर भारत सोनवणेंचा फोन गेल्या आठ दिवसापूर्वी आला होता आणि त्यांनी मला इथली संपूर्ण दीपक भाऊंच्या या आरक्षणाच्या विषयी त्यांनी संपूर्ण माहिती मला सांगितली होती. समाज बांधवांना दीपक भाऊंचे मागणी म्हणण्यापेक्षा खूप दिवस आपण आपल्या या आपल्या सर्वांना एसटीचं आरक्षण मिळावं यासाठी आपण अनेक आंदोलनं केली, अनेक उपोषणं केली, अनेक ठिकाणी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु अजून आपल्याला पाहिजे तेवढं यश आलेलं नाही. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की एक राज्याचा एक मंत्री म्हणून, राज्याचा तुम्हा तुमच्या सर्वांचा एक घटक म्हणून, तुमच्या सगळ्यांचा एक लहान भाऊ मोठा भाऊ या नात्यानं मी तुम्हाला एवढं सांगतो की या आरक्षणाच्या विषयावर मी तुमच्या बरोबर आहे हे तुम्हाला पहिल्यांदा मी सांगतो.
खरं तर दीपक भाऊ बोराडेंसारखी माणसं खूप छोटी थोडी माणसं आहेत, तिची समाजामध्ये निस्वार्थीपणे कुठलाही स्वार्थ नसणारी आणि स्वतः समाजासाठी समाजाच्या पुढच्या उद्या असणाऱ्या मुलाबाळांचं कुठेतरी चांगलं व्हावं, कुठेतरी कल्याण व्हावं, यासाठी दीपक भाऊंचं जे हे हे आंदोलन उपोषण सुरू आहे. निश्चित प्रकारे दीपक भाऊ, मी तुम्हाला एवढं सांगतो की तुमचं निवेदन मी आता वाचलेलं आहे, मी स्वतः ते घेतलेलं आहे. निश्चित प्रकारे मी हे तुमचं निवेदन.
आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.